नमस्कार, Maha MTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण पाकिस्तानचा सर्वात मोठा जो प्रांत आहे आकाराने, परंतु लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान प्रांत आणि संसाधनांच्या दृष्टीने सर्वात श्रीमंत प्रांत असा जो बलुचिस्तान आहे त्याच्यावरती थोडंसं बोलूया. बलुचिस्तान हा पाकिस्तानाच्या पश्चिमेकडचा प्रांत आहे आणि खरं सांगायचं तर हा खरं पाकिस्तानचा भाग कधीच नव्हता. पाकिस्तान जेव्हा तयार झालं तेव्हा बलुचिस्तानात 2 किंवा 3 मोठे मोठे संस्थानिक होते. त्यातलं कलातचा नवाब म्हणून जो होता तो सर्वात मोठं संस्थान होतं. आता जे ग्वादर बंदर आपण सगळे ऐकत असतो ते ग्वादर बंदरसुद्धा या कलातच्या नवाबाच्या ताब्यात होतं. आणि याची इच्छा भारताला सामील व्हायची होती. याला त्या पाकिस्तानी पंजाबी पाकिस्तान्यांच्या हाताखाली जायचं नव्हतं, कारण त्याला त्या पंजाबी पाकिस्तानी लोकांच्या मानसिकतेची पूर्ण कल्पना होती. म्हणून त्यांनी काय केलं होतं, त्यांनी मोहम्मद अली जिना यांना आपला वकील नेमलं होतं की माझी बाजू तुम्ही मांडा की मला भारतात जायचं आहे, मला पाकिस्तानात यायचं नाही आहे. मोहम्मद अली जिना तिथे, हे स्वातंत्र्यापूर्वीची गोष्ट, मोहम्मद अली जिनांनी त्याचं वकीलपत्र घेतलं आणि त्यांनी सांगितलं की मला माझ्या वजना एवढा सोनं तू दिलं पाहिजेस. यांनी मान्य केलं, कारण जिना हे प्रख्यात वकील होते, सर्वांना माहिती होतं. वजना एवढं सोनंसुद्धा जिनांनी हडप केलं आणि नंतर हे जिना स्वतः पाकिस्तानचे सर्वेसर्वा झाले आणि या कलातच्या नवाबाच्या डोक्यावर बंदूक ठेवून त्यांनी त्याला सामीलनाम्यावरती सही करायला लावली. बरं, तेव्हा त्यांनी भारताला विनंती केली होती की मला भारतात यायचं आहे. तेव्हा भारताचे तेव्हाचे अत्यंत मोठे महान पंतप्रधान, ज्यांनी इतक्या घोडचुका केलेल्या आहेत त्यातली ही आणखीन एक घोडचूक, त्यांनी त्याला सांगितलं की तुमचा आणि भारताचा भौगोलिक एकसंध नाही आहेत म्हणून मला तुम्हाला घेता येत नाही. मग पूर्व पाकिस्तान तेव्हाचा, आताचा बांगलादेश, आणि पश्चिम पाकिस्तान भौगोलिक एकसंध होते का? त्याच्यामध्ये अख्खा भारत होता, ते चाललं, पण आम्हाला मात्र बलुचिस्तान घ्यायचा नव्हता, कारण पाकिस्तानचं वाईट काही होईल हे होऊ द्यायचं नाही, ही नेहरूंची नीतीच होती म्हणून समजा ना. त्या काळापासून या परिवाराच्या नीत्या सगळ्या अशाच होत्या की भारताचं नुकसान कसं होईल आणि पाकिस्तान आणि चीनचा फायदा कसा होईल, तिकडे ह्यांचं लक्ष कदाचित जास्त असायचं. असो, तर तेव्हा बलुचिस्तानची सामील झाले पाकिस्तानामध्ये आणि पाकिस्तानी आपल्या पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे बलुचिस्तानवरती अत्याचार करायला लागले. हेही मुसलमान तेही मुसलमान, पण बलूच मुसलमान हे जास्ती ज्याला आपण म्हणू नॉर्मल मुसलमान होते. हिंदूंशी त्यांचा चांगलाच, म्हणजे आजसुद्धा बलुचिस्तानमध्ये जवळजवळ 10 ते 15 लाख हिंदू लोकं राहतात. परंतु तरीसुद्धा पाकिस्तानच्या पंजाबी लोकांनी बलूच लोकांवरती प्रचंड अत्याचार तेव्हा केले. बांगलादेशमध्ये जेव्हा पाकिस्तानचा नाक कापलं गेलं, 93,000 युद्धकैदी भारताने घेतले आणि इंदिरा गांधींनी अत्यंत दयार्द्र बुद्धीने त्या 93,000 सोडून दिलं. ते सोडल्यानंतर जनरल टिक्का खान, ज्याला बुचर ऑफ ढाका म्हटलं जातं, ढाक्याचा कसाई, त्यांनी त्या 93,000 सैनिकांना बलुचिस्तानवर सोडलं आणि सांगितलं, बांगलादेशामध्ये तुम्ही जे बलात्कार आणि क्रूर हत्याकांड केलं आहे त्याचा अंक दुसरा आता बलुचिस्तानात करा. आणि बलुचिस्तानात तेव्हा प्रचंड कत्तली झाल्या. आधीच ते बलुचिस्तानामध्ये मोठं वाळवंट आहे, त्यामुळे लोकवस्ती विरळ आहे, परंतु त्या विरळ लोकवस्तीतल्या सुद्धा लोकांना मारायला सुरुवात केली. आजच्या घडीला सुद्धा हा प्रकार चालू आहे. बलूच तरुणांना पकडतात हेलिकॉप्टरमधनं, हे पाकिस्तानी सैन्य आणि ISI बरं का, हेलिकॉप्टरमधनं त्यांना वरती नेतात आणि म्हणतात ती बघा खाली तुमची मातृभूमी, तुम्हाला फार मातृभूमीचं प्रेम आहे ना, आणि म्हणून त्यांना धक्का देतात. ते खाली पडून अर्थातच मरतात. म्हणजे त्यांचा पत्ताच लागत नाही. बरं, असे जे पकडलेले लोक आहेत त्यांचा पत्ता तरी सांगा म्हणून त्यांच्या आया, त्यांच्या बहिणी, त्यांचे नातेवाईक हे इस्लामाबादला विनवण्या करतात की अहो आमची लोकं तुम्ही पकडलीत, कुठल्या आरोपाखाली पकडलीत, त्याचं पुढे काय केलं, कोर्टामध्ये ते देतात हेबियस कॉर्पस, म्हणजे मला बॉडी तरी दाखवा, अशा याचिका दायर करतात, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही. आत्ता परवाचीच केस सांगतो तुम्हाला. 29 ऑक्टोबर रोजी मौलाबक्ष बलोच या माणसाला त्याच्या घरातनं उचलून नेलं आहे ISIनी, आणि त्याच्यानंतर त्याच्या घरचे लोक विचारायला गेले की कशाला नेलं, काय आरोप ठेवला, का नेलं वगैरे, काही उत्तरं दिली नाहीत. पुढे काही दिवसांनी त्यांना 20 दिवसांनी त्याला कोर्टात हजर करण्यात आलं. खूप मारलेलं होतं, टॉर्चर केलेलं होतं. 20 दिवसांनी हजर केलं 21 नोव्हेंबरला, आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी त्याला त्याची कस्टडीमध्ये मृत्यू झाला म्हणून जाहीर करून टाकलं, मारून टाकलं त्याला. असे हा तर एक उदाहरण झालं, असे अनेक उदाहरणं आहेत. आणि ही सगळी बलूच जनता इस्लामाबादला पायी चालत गेली या अत्यंत थंडीमध्ये. तर इस्लामाबादला या लोकांवरती पाकिस्तान सरकारने काय केलं, ती शांतपूर्ण मार्च होता, त्यांनी कुठल्याही तऱ्हेचं व्हायलन्स केलेलं नव्हता, तर त्यांच्यावर थंड पाण्याचे फवारे मारण्यात आले, वॉटर कॅनन वापरून थंड पाण्याचे फवारे मारण्यात आले. त्याच्यात कितीतरी लोकांना आजार आणि गंभीर दुखापत झाली. त्याच्यात ज्या बायका होत्या त्यांच्या अब्रूवर घाला घातला गेला, त्यांना बेइज्जत करण्यात आलं आणि लहान मुलांनासुद्धा मारण्यात आलं. आणि अत्यंत क्रूर कर्मा पाकिस्तानची सध्या नीती तिथे चालू आहे. ह्युमन राईट्सचे मोठे आपल्या इथे तर खूप आहेत ह्युमन राईट ॲक्टिव्हिस्ट सगळे, त्यांच्या दृष्टीने हे कधीच येत नाही बरं का. त्यांना कुठलं तरी <clears throat> काश्मीरमध्ये थोडंसं झालं की लगेच आपले झेंडे घेऊन उभे राहतात. बलुचिस्तानमध्ये ह्युमन राईट्सची इतकी प्रचंड गळचेपी चालली आहे.
काही दिवसांपूर्वी म्हणजे 2 वर्षापूर्वी 22मध्ये, ऑक्टोबर 22मध्ये निश्तार हॉस्पिटल मुलतान हे पाकिस्तानचं चौथ्या क्रमांकाचं मोठं शहर आहे, तिथे निश्तार हॉस्पिटलच्या छपरावरती 200 प्रेतं सापडली होती. ती प्रेतं अंगावर एकही कपडा नव्हता. पुढे असं लक्षात आलं की ती असे हे बलूच पकडून आणतात ना नागरिक, त्यांची प्रेतं होती. आणि सर्वात भयंकर म्हणजे त्या प्रेताचे अवयव काढून घेतले होते. याचा अर्थ त्यांच्या ऑर्गन विकण्याचा जो कार्यक्रम पाकिस्तान करतो आणि तो चीनला नेऊन विकतात, म्हणजे मानवी देहातले जे जे त्याला जिवंत ठेवायचं त्याच्या अंगातले ऑर्गन्स काढून टाकायचे, काढून घेऊन ते विकायचे, कारण रिप्लेसमेंट करता ऑर्गन लागतात. यकृत काढलं, हृदय काढलं की नाही माहीत नाही, पण जे दिसतील ते ऑर्गन काढायचे आणि मग त्या प्रेतांना सडताना तिथे टाकून द्यायचं. गिधाडं येऊन त्या गच्चीवरती ती प्रेतं खात होती. लोकांनी पाहिलं, कोणीतरी गेलं तर हॉस्पिटलच्या माणसांनी त्याला मनाई केली. तर हा म्हणला की मनाई केली तर मी FIR करतो आणि पोलीस घेऊन येतो. तेव्हा त्याला वर सोडलं. त्यांनी पाहिलं तर 200 प्रेतं, ती 200हून जास्त प्रेतं, अंगावर एकही कपडा नाही, स्त्री पुरुष कोणी अशी पडलेली होती. इतके नीच राज्यकर्ते त्या पाकिस्तानात आहेत. परंतु बलुचिस्तानची जनता आता हे सहन करण्याच्या पलीकडे गेलेली आहे. पाकिस्ताननी बलुचिस्तानमध्ये काय काय नाही आहे, सगळंच आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे सोनं आहे, रत्न मिळतात, गॅस आणि हे इंधन क्रूड तेल हे दोन्ही मिळतं. ते सगळं बलुचिस्तानमधनं घ्यायचं आणि पंजाबमध्ये घ्यायचं. सुई नावाचं त्यांचा जिथे गॅस फील्ड आहे त्या गॅस फील्डमधनं जो गॅस निघतो त्या गॅसची पाईपलाईननी रवानगी पंजाबमध्ये होते. पंजाबमध्ये गॅसच्या शेगड्या घरात पेटतात. सुईच्या बायका अजूनही जंगलामध्ये थोडंफार जे लाकूड मिळतं, लाकूड फाटा, त्याच्यावरती स्वयंपाक करतात. आणि ह्याच्यावरती आता प्रचंड संताप बलूच जनतेचा झालेला आहे. ग्वादरचं बंदर जेव्हा सीपेक करता उभारण्यात आलं तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या देशाचा कायापालट होणार आहे, या बंदरामुळे नोकऱ्या येतील, धंदा वाढेल, अमुक होईल तमुक होईल. काहीही झालं नाही. बंदर तयार झालं पण ते आता वापरता येत नाही आहे, कारण बलूच लिबरेशन आर्मीच्या लोकांनी तिथे येणाऱ्या चिनी लोकांनाही मारण्याचं सत्र चालवलेलं आहे, कारण चिनी लोकं तिथे काम करायला येत नाही आहेत. हा असला सगळा प्रकार आहे. बलुचिस्तानमध्ये पॉवर जनरेशन होतं या गॅसवरनंच. त्या पॉवर जनरेशनची पॉवर सगळी नेतात पाकिस्तानाच्या उरलेल्या भागामध्ये. बलुचिस्तानात पॉवर शॉर्टेजच आहे. तर खूप त्यांना म्हणजे त्यांना एखाद्या कॉलनीसारखं म्हणजे वसाहतीसारखं वागवलं जातं, त्यांना काही दिलं जात नाही. आणि त्या लोकांची इच्छा आहे की त्यांना कोणीतरी मदत करावं, म्हणजे बांगलादेशासारखं बलुचिस्तानसुद्धा पाकिस्तानापासून फुटून वेगळा होईल. भारताच्या दुर्दैवाने बलुचिस्तानची सीमा भारताला लागली नसल्यामुळे डायरेक्ट मदत करणं शक्य होत नाही. त्यामुळे भारत केलीच मदत तर इराणच्या मार्फत ती मदत करू शकतो. परंतु मला वाटतं आता बलूच लोकांच्यासुद्धा संयमाचा बांध आता फुटलेला आहे. जिनेवामध्ये ती लोकं आंदोलन करतात, त्यांचे 2-3 नेते तर जिनेवामध्ये राहतात आणि ते सांगतात की आमच्या लोकांवरती किती अत्याचार चाललेत. पण अमेरिकेचं काय असतं, अमेरिकेच्या बाजूचे जे लोकं असतात त्यांचे अत्याचार खपवून घेतले जातात. दुसऱ्या बाजूला जर कोणी लोकं असले तर अमेरिका लगेच कावकाव करून त्याच्यावरती ह्युमन राईट्स वगैरेच्या सगळ्या गप्पा मारतात. भारतात सुद्धा सांगतात तुमच्या इथे ह्युमन राईट्सचं सप्रेशन चाललंय. अरे तुमचा मित्र पाकिस्तान तिथे हे चाललंय त्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही. अत्यंत दुटप्पी वागणूक या सगळ्या अमेरिका, युरोप या देशांची सुद्धा असते. त्यामुळे आत्ता तरी या बलोच लोकांना कोणी वाली नाही आहे, परंतु हे संघटित होत चाललेत. हे संघटित झाले तर पाकिस्तानी सैन्याचं कणा मोडायला त्यांना वेळ लागायचा नाही, कारण पाकिस्तानी सैन्य सध्या TTPच्या टेररिस्टने इतकं त्रासलेलं आहे, अफगाणिस्तानकडे विनवणी करतायत की आम्हाला सोडा आणि हे असं सगळं करू नका. पाकिस्तान आता तुटायच्याच मार्गात आलेला आहे, पण कदाचित बलुचिस्तान हा पहिला प्रांत असेल जो पाकिस्तानापासून वेगळा होईल. त्या वेगळ्या होण्यात त्याला कोण मदत करेल मला माहीत नाही. इराण मदत करेल, भारत मदत करेल किंवा इतर देश मदत करतील आणि हा नक्कीच सेपरेट होणार आहे, कारण त्याच्यामध्ये अमेरिकेचाही फायदा आहे. सीपेक त्यामुळे होऊ शकत नाही, त्यामुळे अमेरिकेला चीनला वरचढ होऊ द्यायचं नाही आहे. हा जो अमेरिकेचा एक उद्दिष्ट आहे ते इथे साध्य होईल. फक्त कदाचित बायडन तिथे प्रेसिडेंट असेपर्यंत हे होईल असं वाटत नाही, पण आता येत्या वर्षी निवडणुका आहेतच. बायडनचे दिवस हे आता अध्यक्षपदाचे दिवस नक्कीच भरलेले आहेत. त्या निवडणुकीत जर ट्रम्प येऊ शकले तर ट्रम्प अतिशय जारीनी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचा प्रश्न हाती घेईल हे निश्चित आहे. वाट बघूया, पण मला असं वाटत नाही फार वाट बघायला लागेल, कारण बलुचिस्तानात आता कडेलोट झालेला आहे त्यांच्यावरच्या अत्याचारांचा. त्यामुळे त्या कडेलोटानंतर ती लोकं शांतपणे ऐकून घेण्याच्या पलीकडे गेलेली आहेत. सीपेक कोलमडलेला आहे, बलुचिस्तानची लोकं आता संघटित झालेली आहेत. अहो, त्यांचा मासेमारीचा परंपरागत व्यवसाय तो सुद्धा यांनी पाकिस्ताननी बंद पाडला, कारण चीनच्या मोठ्या मोठ्या ट्रॉलर्सना बलुचिस्तानच्या समुद्रामध्ये मासेमारीचे परमिशन देऊन टाकले, पैसे घेऊन परमिशन दिली. बलोच कोळ्यांना त्यांची नेहमीची मासळीसुद्धा मिळत नाही. मग ती बलूच लोकांना मारूनच टाकण्याचा त्यांचा इरादा दिसतोय. आता हे काही सहजासहजी शांतपणे असं मरतील असं वाटत नाहीत, त्यामुळे त्यांचं आंदोलन आता अधिकाधिक हिंसक होईल अशी शक्यता आहे. गेल्या वर्षामध्ये 81 टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज बलुचिस्तानात झालेल्या आहेत. या वर्षात कदाचित त्या आणखीन वाढच होईल आणि पाकिस्ताननी जे टेररिस्ट पोचलेले आहेत त्याचं औषध त्यांनाच आता त्याचा स्वीकार करायला लागेल असं दिसतं. बघूया, बलोच लोकांच्या स्वातंत्र्याकांक्षेला अतिशय शुभेच्छा आणि लवकरच तो देश स्वतंत्र झाला. तो देश स्वतंत्र झाला तर अर्थात भारताचा एक मित्र देश पाकिस्तानच्या पश्चिम सीमेवरती येईल, अशी एक आपल्याला फायद्याची गोष्ट होईल. बघूया काय होतं ते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या व्हिडिओवरती कमेंट्स आणि लाईक्स पाठवा आणि हो, बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर ते बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि हो, तुमच्या कमेंट्स येत राहू देत, खूप कमेंट्समधला उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न असतो, त्यातल्या काही निवडक कमेंट्सना उत्तर देण्याची आमची इच्छा आहे. शीतल कसबेकरांनी म्हटलं आहे की नेनेजी, your videos on international politics are to the point and informative. धन्यवाद शीतलजी. शेलार मामा या नावाने एकाने एका प्रेक्षकांनी प्रतिक्रिया पाठवली आहे. अप्रतिम, इस्लामी देश इस्लामी नावाखाली अजून किती दिवस एकमेकांसोबत राहतात हे पाहायचे आहे. आपल्या पुढील व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत आहे. हा मी जो लाल समुद्रावरती सध्या जे क्रांतिकारी गोष्टी चाललेल्या आहेत, म्हणजे हुती बंडखोर जे सगळ्या स्वतंत्र देशाच्या जहाजांवरती हल्ले करतायत, त्या व्हिडिओला या कमेंट्स आहेत. ज्योत्स्ना गोरे त्याबद्दल म्हणतात, अतिशय अभ्यासपूर्ण विवेचन, मोठीच डोकेदुखी आहे हे हुती. खरंच सर्व देशांनी एकजुटीने यांचा समूळ नाश केला पाहिजे. ज्योत्स्नाताई अगदी बरोबर सांगितलं आपण. आता नुसत्या हुतींपासनं जहाजांचं संरक्षण करण्याच्या पलीकडे गोष्टी केलेल्या आहेत. आता हुतींवरती डायरेक्ट बॉम्बिंग करून त्यांचं कणे मोडलं अत्यंत आवश्यक आहे, कारण येमेनचा एक तृतीयांशहून जास्त भाग हुतींच्या ताब्यात आहे. हुतींना पहिल्यांदा तिथनं हुसकून लावलं पाहिजे आणि जसं इस्रायल हमासमध्ये कार्य करते तशाच प्रकारची कारवाई आता येमेनमध्ये करण्याची गरज निर्माण झालेली आहे. अनिल देशपांडे म्हणतात, नेने सर नमस्कार, भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल IMFने नुकत्याच केलेल्या मतप्रदर्शनाबद्दल आपण काय सांगाल? IMFने दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक तर एक रिस्क पण सांगितलेली आहे की भारतीय सरकारचं कर्ज खूप जास्त आहे, परंतु भारतीय सरकारचं परकीय चलनाचं जे रिझर्व्ह आहे ते या कर्जापेक्षा सुद्धा जास्त आहे, त्यामुळे तसा काही धोका नाही आहे. देशात जर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं उभारायचं असलं तर कर्ज हे उभारायलाच लागतं, त्यात काही चूक नाही आहे. आणि इतकं असूनसुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेची घोडदौड 6.3% या येत्या तिमाहीत झालेली आहे. हा एक फार मोठा दिलासा देणारा, जागतिक व्यापाराला दिलासा देणारी ही गोष्ट आहे, कारण जगामध्ये इतका जास्ती ग्रोथ रेट, इतका जास्ती वाढीचा वेग कुठल्याही देशाचा नाही आहे, त्यामुळे अगदी बरोबर आहे. सुधीर भावे म्हणतात की सोमालियातून अमेरिके सैन्य पळून लावलं होतं, येमेनमध्येही तसंच होईल. पण येमेनमध्ये अजून अमेरिकन सैन्य उतरलेलं नाही आहे, त्यांचे काही कमांडोज गेलेत असं सांगितलं जातं, पण येमेनमध्ये रिसोर्सेस अगदी कमी आहेत आणि अमेरिकेने जर हवेतनं बॉम्बिंग सुरू केलं आणि त्याच वेळेला जमिनीवरती जर सैनिक पाठवलं तर नक्कीच हे होईल. दिलीप कुलकर्णी यांनी सांगितले, नुसतीच हुतीची नाकेबंदी करून चालणार नाही, इराणची पण नाकेबंदी आवश्यक आहे असं मला वाटतं. दिलीप, तुम्ही अगदी बरोबर सांगितलं. हे नुसते नाकेबंदीचा प्रश्न नाही आहे, त्यांचं जे टेररिस्ट नेटवर्क आहे, टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते मोडून काढणं अतिशय आवश्यक आहे आणि त्याकरता कुठली तरी जहाल कामगिरी अमेरिकन लष्कराला करायला लागेल, इराणवरती सुद्धा करायला लागेल. कालच अमेरिकेने इराकमध्ये जे इराणचं सैन्य घुसलेलं आहे त्यांच्या तळावरती भीषण हल्ला चढवलेला आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता तसं बहुतेक हे सुरूच झालेलं आहे. जीवन बेर्डे यांनी देशावर 205 लाख कोटीचं कर्ज झालं आहे अशी ओरड यूट्यूबवर चालली आहे, सर काय हे धोकादायक वाटतंय काय? मी याचं उत्तर आत्ताच आधीच्या प्रश्नात दिलं की अजिबात धोकादायक नाही आहे, ही प्रगतीचं लक्षण आहे की देश प्रगतीच्या मार्गावरती आहे. युजर या नावाने कोणी आहेत त्यांनी सांगितलं आहे की भारताला अस्थिर करण्याचे प्लॅन चालू आहेत. असं बघा, आपण जेव्हा म्हणतो की भारत हा पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, आता चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल. तर आधीच्या क्रमांकावर जे बसलेले देश आहेत त्यांना काही आवडत नाही की कोणी आपला प्रतिस्पर्धी आपल्या इतक्या पुढे जावा, म्हणून ते आपल्या मार्गात खोडा घालण्याचा प्रयत्न करणारच. आपण हे अश्युम केलं पाहिजे की असा खोडा घालण्याचा प्रयत्न होईल, पण आपण त्याला यशस्वीपणे तोंड देऊ शकू, हे मात्र नक्की. आपल्या या सगळ्या कमेंटबद्दल खूप धन्यवाद आणि अशाच कमेंट्स आणखीन येऊ द्यात. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.